तर आता आहे ना आम्ही चाललोय हैदराबादला. रात्रीचे आता 9:30 झाले. 10:30ची गाडी आहे आमची कल्याणवरून. कल्याणवरून आहे ना 10:30ची गाडी आहे आणि आम्ही चाललोय आज हैदराबादला. आई आणि दीदी पण आले होते गावाला, ते पण तिकडे बसलेत 9 वाजता. आणि आमची 10ची गाडी, आमची गाडी जेऊरला थांबणार नाही, त्यामुळे ते दुपारच्या हैदराबाद गाडीने गेले. तर आता आम्ही पण चाललोय. कुठे गेली पिकू? पिकू गेली बाहेर. तर बॅग वगैरे पण पॅकिंग झालेलं आहे आणि आता निघतो आम्ही. आता भेटू डायरेक्ट हैदराबादला गेल्यावर. आता आहे ना आम्ही हैदराबादला पोहोचलोय आणि बेगमपेठ स्टेशनला उतरलेलो आहे आणि आता इथून बसने घरी जाणार की मेट्रोने जायचं?
इथून मेट्रो करूया, सिकंदराबादला जाऊया, है ना? सिकंदराबादवरून ECL. हां.
आता आहे ना आम्ही बसने चाललोय, कारण की मेट्रोने जाणार होतो आम्ही, पण हे पप्पा बोलले की डायरेक्ट बस आहे, त्यामुळे मग आता डायरेक्ट बसने चाललोय. आता डायरेक्ट घरी जाणार. हा ना?
आता डायरेक्ट घरी आता मित्रांनो, डायरेक्ट मेट्रो कॅन्सल.
मेट्रो कॅन्सल झाले. तसं पण मी बसले मेट्रोमध्ये हैदराबादच्या, पण आता परत बसायचं होतं तर कॅन्सल करून टाकलं. इथे पिकू बसली. हाय कर, हाय. कुठे तुझा हात पण नाही दिसत. हाय कर. आता आहे ना आम्ही घरी आलोय, घरी पोचलोय आणि आता वाजले दुपारचे 2. आम्हाला दुपारी आहे ना 2 वाजले घरी यायला आणि येऊन आहे ना बसलो, पाणी वगैरे प्यायलो आणि आता पप्पा वगैरे गेलेत आंघोळ वगैरे करायला. आणि इथे आहे ना ससा आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आमच्या घरातला आहे ना पाळलेला ससा आहे. भाकरी खातोय ससा. कोण ससा भाकरी खातोय. चला आता बाहेर पण काय काय मी तुम्हाला दाखवते. कुठे गेले
चिकन आणून आता चिकन आणून जाऊ.
हे? कुठे गेले? इथे आहेत ना कोंबड्या पण आहेत, ते बघा एवढ्या. इथे घरात पाळलेल्या आहेत कोंबड्या आणि इथे वरती फुलाचं झाड आहे. हो, पाय बाजूला करा. इथे बघा ससा आहे ना कसं कोथिंबीर खातोय. आणि इथे आमची पिकू बसली आहे. पिकू पण जेवते आणि ससा पण जेवतोय.
तो कसं खाते? तू नको ते चावेला चावतो तो.
चक्का चक्का चक्का.
चक्का नाही, ससा आहे, ससा.
शशा.
बघा, इकडे झोपलेत मस्त की. आंघोळ वगैरे केली, जेवले आणि झोपलेत. आणि आम्ही इथे आता जेवते बघा, डाळ भात आणि ऑमलेट आणि पिकू पण जेवते.